धामणगाव येथे नवयुवक दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने महिला निःशुल्क आरोग्य तपासणी शिबीर. नवयुवक दुर्गा मंडळाच्या समाजाभिमुख उपक्रम. नवयुवक मंडळाच्या आरोग्य सेवेचा उपक्रम, नागरिकांसाठी मोफत तपासणी शिबीर. धामणगाव रेल्वे श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, परसोडी रोड येथे नवयुवक दुर्गा मंडळाच्या वतीने महिला निःशुल्क आरोग्य मोफत दंत व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांची तपासणी करण्यात आली. दातांच्या आजाराविषयी मार्गदर्शन तर करण्यात आलेच, त्याचबरोबर सर्वसामान्य आजारांचे निदान करून औषधोपचारही करण्यात आले. या उपक्रमाचा लाभ मोठ्या संख्येने नागरिकांनी घेतला. नवयुवक दुर्गा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी समाजाभिमुख उपक्रमातून नागरिकांच्या आरोग्यविषयक जाणीवेत भर टाकली. यावेळी डॉक्टर मनीष अप्तुरकर, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सविता अप्तुरकर, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर महक अग्रवाल, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील बोरगे, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर कल्पना हेंडवे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मृगया पोखळे, परिचारिका पूजा गुल्हाने, आरोग्य सेविका उषा भोयर, आरोग्य सेवक सौरव हेंडवे, आशा सेविका मंगला हगवणे, सरपंच दुर्गा बक्षसिंह ठाकूर, उपसरपंच संगीता मनोज धोटे, माजी उपसभापती वनिता राऊत तसेच नवयुवक दुर्गा महिला मंडळाचे सहकार्य लाभले.
आज 27/9/2025ला आरोग्य शिबिर महिलांसाठी ठेवलेली आहे. तसेच बालकांसाठी नेत्र आरोग्य शिबिर, दंत चिकित्सक शिबिर वगैरे ठेवलेले आहे. त्याच्यात आज आपल्याला आरोग्याचे असे तज्ज्ञ इथे लाभलेले आहे. आणि नवयुवक दुर्गा उत्सव मंडळ नेहमी 3 वर्षापासून वेगवेगळे सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवतात. याच्यात सगळे युवक आणि महिला सगळे सहभागी असतात आणि खूप छान असं आज आरोग्य शिबिर महिलांसाठी राबवलं आहे. याच्यात 100पेक्षा अधिक आज आरोग्य तपासणी शिबिर मध्ये तपासण्या झालेल्या आहेत.
नाही, हे काय आहे की 2-3 वर्षापासून हे जे मंडळ सुरू केलं आहे, यांचा एकमेव उद्देश असा आहे या नवदुर्गा मंडळाचा की सामाजिक कार्य करणे व समाजाचा सेवा या दुर्गा मंडळाच्या सहाऱ्यानं की आरोग्य तपासणी असो, अजून कोणते स्वच्छता असो, त्या सर्व गोष्टीमध्ये व शांततापूर्वक रॅलीमध्ये असो, शांततापूर्वक की सर्व याच्या शांततापूर्वक सर्व मुलं जे मंडळी आहे इथं सर्व शांततापूर्वक काम करत असतात. म्हणून यांना म्हणजे आज या म्हणजे यांचा प्रोग्रेस पुढं पुढं वाढत आहे आणि सर्व सुशिक्षित लोकांचं हे एरिया आहे. पूर्ण नोकरी वर्ग आहे, नोकरी वर्ग आहे, अजून जे मुलं आहे सर्व सुशिक्षित लोक आहे. म्हणून हे नवदुर्गा मंडळ शांततापूर्वक नेहमी चालत असतात.